मुख्य रस्त्यावर 8 वर्षापासून अतिक्रमण, नागरिकांचे प्रशासनावर गंभीर आरोप. सिंदी रेल्वे शहरातील मुख्य रस्त्यावर गेल्या 8 वर्षापासून अतिक्रमण सुरू असून स्थानिक नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. अनेक नागरिकांनी चक्क मुख्य रस्त्यावरच अतिक्रमण करून सार्वजनिक मार्ग अडकवले असून त्यामुळे कचऱ्याची गाडी देखील वेळेवर पोहोचू शकत नाही, अशी माहिती भाऊराव बरबड यांनी पत्रकार परिषदेत दिली. वारंवार तक्रारी करूनही पालिका प्रशासनाने कोणतीही कारवाई केली नाही, असा गंभीर आरोपही त्यांनी केला आहे. त्यांनी सांगितले की मुख्याधिकारी फक्त आठवड्यातून एकदाच नगर परिषदमध्ये हजेरी लावतात, त्यामुळे प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाही. वार्ड क्रमांक 4 मधील काही नागरिकांनी चक्क सार्वजनिक रस्त्यावर अतिक्रमण केल्याने या भागात रहदारीला मोठा अडथळा निर्माण झाला आहे. बरवड यांनी सांगितले की अतिक्रमणामुळे नागरिकांमध्ये वारंवार वाद होत असून हे वाद कधीतरी अप्रिय घटनेतही रूपांतर होऊ शकतात. त्यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की ज्या नागरिकांनी अतिक्रमण केले आहे त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी, अन्यथा 30 जुलैपासून आपण सर्व कुटुंबासह आमरण उपोषणाला नगर परिषदेच्या समोर बसणार आहोत, असा इशाराही त्यांनी दिला आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शहर सिंदी रेल्वे.
मी भाऊराव गुलाबराव बरवड, सिंदी रेल्वे येथील रहिवासी आहे. माझ्या जाण्या येण्याच्या रस्त्यावर नागरिकांनी अतिक्रमण केलेले आहे. मी अनेकदा प्रशासनाला, नगर परिषद, कलेक्टर ऑफिस येथे अर्ज दिले, परंतु यावर त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. तसेच आता मी आमरण उपोषणाला बसायचा निर्णय घेतला आहे. मी माझ्या पूर्ण परिवारासोबत नगर परिषद कार्यालयासमोर 30/7/2025ला सकाळी 11 वाजता आमरण उपोषणाला बसत आहे.